नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. दम असेल तर पोलीस बाजूला ठेवून मैदानात या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, निलेश लंकेंकडून पडळकरांना आव्हान. हैदराबाद गॅजेटियर केवळ एक अर्धसत्य, त्याचा वापर मराठा समाजाला आरक्षण देण्यास होऊ शकत नाही, गुणरत्न सदावर्ते यांचा दावा. मला रिकामे ठेवू नका, काहीतरी काम द्या, धनंजय मुंडे यांची पक्षश्रेष्ठींना विनंती. अजित पवारांनी दिली मान राखण्याची सकारात्मक प्रतिक्रिया. आणि महाराष्ट्रावर पावसाचे सावट कायम, मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान विभागाकडून महत्त्वाची सूचना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री संपूर्ण रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यासह गेवराई तालुक्यात हाहाकार उडाला आहे. तालुक्यातील तलवाडा येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेले आहेत. तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली पिके आपल्या डोळ्यासमोर पाण्याखाली गेल्याने शेतकरी वर्ग हतबल झाला असून हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. तरी शासनाने तात्काळ झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी तलवाडा ग्रामपंचायतचे सदस्य कृष्णा उर्फ पिंटू शेठ गर्जे यांनी केली आहे. गेल्या चोवीस तासात बीड जिल्ह्यात वेगवेगळ्या तीन अपघातामध्ये चार जण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. यामध्ये आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास धारूरहून माजलगावकडे जाणाऱ्या टेम्पोची आणि याचवेळी दोघेजण दुचाकीवरून धारूरकडे येणाऱ्या दुचाकीची धारूर घाटामध्ये समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार मुंजाभाऊ धर्मराज सोळंके राहणार मुंगी तालुका धारूर हे जागीच ठार झाले, तर रमेश मोरे हे गंभीर जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या अपघातात शिरूर तालुक्यातील उकलवाडी येथील मुरलीधर अश्रुबा जगदाळे हे तुळजापूरहून ज्योत आणण्यास गेले होते. ते काल दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास परत येत असताना मांजरसुंबा पाटोदा दरम्यान एका ट्रकने त्यांना उडवले, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर तिसऱ्या घटनेत पुढे याच ट्रकने भरधाव वेगात पुढे जात एका मोटारसायकलला जोराची धडक दिली. यात सोमनाथवाडी येथील सत्तावीस वर्षीय अमोल शेषराव शेळके या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. तर चौथ्या अपघातामध्ये गेवराई तालुक्यातील खळेगाव येथील तुळजाभवानी देवीची ज्योत तुळजापूर येथे आणण्यास गेलेले रामेश्वर बाबासाहेब नरवडे वय चोपन्न वर्षे यांना दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री येडेश्वरी फाटा उड्डाणपुलाजवळ एका भरधाव येणाऱ्या आयशर टेम्पोने उडवले, त्यामुळे त्यांचाही मृत्यू झाला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि आता बातमी गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे झालेल्या तुफान राड्यासंदर्भात. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलाव रात्रीच्या पावसाने हा शंभर टक्के भरला असून याकडे शासनाच्या अधिकाऱ्यांनी मात्र पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे.
गेवराईचे तहसीलदार श्री खोमणे यांच्याशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी संपर्क साधला असता त्यांनी फोन बंद करून ठेवला आहे व बी डी ओ सानप यांनी मात्र उडवाउडवीची उत्तरे देत सांगितले की सदरील तलाव हा लघु पाटबंधारे विभाग यांच्या हद्दीत येत असून त्यांच्याशी आमचा काहीही संबंध नाही. तर तलवाडा ग्रामसेवक मुसळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी देखील आपला फोन बंद करून ठेवलेला आहे. तर अरुण डोंगरे नामक एका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याने तर चक्क गाव तलावाचा सांडवा फोडण्यासाठी त्या ठिकाणी जे सी बी मशीन पाठवून दिले होते. या प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी गाव तलावाच्या पाण्यात जाऊन जलसमाधी घेण्यासाठी इशारा देताच जे सी बी त्या ठिकाणाहून पसार झाला. तर तालुक्यात पूर_परिस्थिती असताना देखील तहसीलदार खोमणे यांचा फोन बंद असून तहसीलदारांना त्याचे काहीच देणेघेणे नाही असेच दिसून येत आहे. तर गाव तलाव फुटून पूर_परिस्थिती होण्याची व जीवितहानी होण्याचीच प्रशासन वाट पाहत आहे का असा संतप्त सवाल तलवाडा येथील ग्रामस्थ विचारत आहेत. तर अशा या बेफिकीर तहसीलदाराची तडकाफडकी बदली करण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी केली आहे. तर पाहुयात आज दिवसभर तलवाडा येथे घडलेल्या काही नाट्यमय घडामोडीबाबत.
आज तळं भरलेलं आहे. या तळ्यापाशी अतिक्रमण केलेले दुकानदारांनी एकोणचाळीस लोकांनी हे अतिक्रमण लवकरात लवकर काढण्यात यावे. सोंडीला आता काही ग्रामपंचायत कर्मचारी आले, तिथं जेसीबी लावून सोड सोंड फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. मी हे सोंड फोडून देणार नाही. ही सोंड आता अगोदर फोडली तर मी हे पाण्यात आता जलसमाधी घेणार आहे. हे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, हे अतिक्रमण लवकरात लवकर काढण्यात यावे. नसता मी जलसमाधी जे आंदोलन हे इशारा दिलेला आहे त्या इशाऱ्यावर मी ठाम राहणार आहे आणि मी माझे जलसमाधी घेऊन माझी जीवनयात्रा संपून टाकणार आहे. आज लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न असताना सुद्धा वरिष्ठ अधिकारी हे गांभीर्यपूर्वक हे घेत नसल्यामुळे माझा जीव मला देण्याची पाळी आलेली आहे. सानप साहब तू बात करा, तहसीलदार ने फोन बंद करके रखा खोमने ने. हा म्हणजे जाऊ द्या तिथून फुटून द्या, तिथून पाणी चाललं त्या दुकानात खालून. मग तुम्ही त्यांना वाचण्यासाठी इकडे कसा फोडफाड करता? हा तिकडे फुटून द्या, मरून द्या ना, आम्हाला जीव द्यायचं ना आमचं गाव करायचं. शासन आता गेंड्याच्या गेंड्याच्या कातडीचं आहे, मग आमचा जीव गेल्यावर तर तुम्हाला हे होईल. ते काय अरुण डोंगरे आणि हे जेसीबी आली, जेसीबी बी येत होता. म्हणलं मी जामीन नाही होणार, जेसीबी सोडणार नाही मी. जेसीबी कधी आली का तर मी कारवाई करणार. मग अशी तुम्ही सोंड फोडून देता. हे बघा, हे कशासाठी बांधलेली आहे? जेवढा वर फुल होईल सांडवा जाईल पाणी, आणि तुम्ही इथं फोडफाड करता कशासाठी करायला लागले तुम्ही? कुणासाठी? ते एकोणचाळीस जण वाचायचे होय तुम्हाला आणि गावचा बळी घ्यायचं का?
हा आज तुम्ही हा नाही नाही काय हे आता पंचायत समितीचे व्हिडिओ सानप साहेब सुद्धा हात झटकायला लागले.
अधिकार नाही ना.
ते म्हणले हे तर या लघु पाटबंधाऱ्याच्या खात्या हातीत येतं, मग हे कसं काय इथं लिलाव करते? हा मग ह्याला कोणी अधिकार देतो हे तळ फोडायचं अरुण डोंगऱ्याला?
मी इकडं तळ्याकडे.
हा त्याच्यावर कारवाई करा तुम्ही.
कुठं झालाय?
असं कुणी येईन तळ फोडून जाईल, मी फोडीतो रातचं तिकडे तळ जमन का तुम्हाला?
हा हा.
मग आज शासनाला चार महिने झाले आम्ही भांडतो झगडतो, आमचा जीव घ्यायचा तुम्हाला सांगा, घ्या आमचा बळी. आज जातो मी पाण्यात.
विशाल भाई, तुम्ही काय करा, एक अर्ज करा.
अर्ज कवर अर्ज करायचे, कागद आमचे हे झाले कवर कागद करायचे.
अरे ऐका तर सही.
हा बोला ना.
तुम्ही तुम्ही अर्ज करा त्या नावानिशी, तुम्ही असं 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 केलं, परत परत नाही केला.
हा हा एका जेसीबी आले बी इथं.
गेली.
नाही नाही हे सांडा शासनाने सांडा कशासाठी दिलेला आहे? शासनाने जे ओव्हरफुल पाणी होईल हे जाईल. आता तुम्ही इथं फोडफाड करता होय, तिथून तुमच्या दुकानाच्या खालून पाणी निघायला लागलं, तुम्ही इथं फोडायचा प्रयत्न करता का म्हणून? ते लोक वाचायचे का तुम्हाला? अहो आज पाच सहा हजार लोक मारणार आहे ते तर तिथून फुटलं तर दुकान पैसे तुमच्यावर सारी जिम्मेदार राहणार शासनावर प्रशासनावर. चार महिने झाले यासाठी आम्ही झगडतो जयदेव शिंगणे आणि मी, आम्ही काय येडे नाही झालो. आणि शासन आम्हाला जे अधिकारी आहे ते आम्हाला रिस्पॉन्स देत नाही. कोणत्या नेत्याच्या दबावाखाली चालायला लागले आम्हाला सांगा ना तुम्ही, कोणता नेता तुम्हाला वाचायचा प्रयत्न करतो? आज हे फळाला जेसीबी आणायला लागला आमच्या अरुण डोंगरे, काय संबंध आहे त्याचा? हा येईन म्हणा ते ह्याला फॉर्मला येईन म्हणा, तहसीलदाराला, बीडीओला, ते हे चोपडे साहेब, ग्रामसेवक कुसळे यांना या ना म्हणा फोडायला, तळ फोडायला. आता अंगात झटका लागले, लघु पाटबंधारे खात्याची जमीन आहे, अरे कुणाची आहे तर मग काय बळी घेता का तुम्ही लोकांचा? लावा ते शासन प्रशासन कोण अधिकारी त्यांना फोन लावा, या म्हणा ते चालला म्हणा पाण्यात. मी कधी बी तुम्हाला दोन निवेदन दिलेले, मी कधी पाण्यात जाऊ शकतो, मी काय माघारी घेतलेलं नाही, स्थगिती दिलेली फक्त मी. आणि जे जेसीबी येईन का साहेब ते सुटायला नाही पाहिजे. ज्या जेसीबीने इथं कधी सांडा फोडला त्या जेसीबीची सुट्टी व्हायला नाही पाहिजे. मी तुम्हाला एवढं कळकळीची विनंती हात जोडून, सारे जेसीबी आले इथे त्यांना समजून सांगा, इथं काय जेसीबी कोणी आणू नये.
फोडलं का? फोडलं, फोडायचं बाकी.
फोडायला यायला लागले होते ना, फोडायचं काय, मी मी नसतं आलो तर त्यांनी फोडलंच असतं ना, जेसीबी येत होती ना, तर मागं तर फोडलं होतं ना.
नाही, फोडलेलं नाही अजून. हा सांडव्याचं पाणी, ओव्हरफ्लो पाणी जात ना.
हे काय तुम्हाला दिसत नाही का मागचं फोडलेलं सांगा?
नाही नाही, आता हे नाही, आता ओव्हरफ्लो पाणी आहे ना आता हे.
हा वर फुले, मग हे आता फोडून काढायचं, सारं पाणी काढून द्यायचं ना इकडं चाललं ना.
नाही नाही नाही, हे चाललंय पाणी आता जाऊ.
मग ते फोडायला कसं काय आलता इथं? वर वरिष्ठ अधिकारी का नाही आलते फोडायला?
कोणाच्या अंडर आहे?
हा आता ते कुणाच्या असं ते आमच्या अंडर खाली ते आम्ही बघतो, देखरेख करतो, मी अतिक्रमण काढतो, तुमच्यानी तर व्हाय ना अतिक्रमण काढायचं, मी काढितो.
कोणाच्या अंडर आहे?
दोन पाच रुपयासाठी लोकांच्या बळी घेणार हे लोक अधिकारी. थांबा थांबा हो साहेब, थांबा तुम्ही साहेब, अ साहेब थांबा तुम्ही, पळाले का मुलं? साहेब थांबा तुम्ही, थांबा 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 ना, अ साहेब, अरे थांबा ना.
पाजर
इकडून आलो, इकडून आलो हो.
पलीकडलं
पादर नाही, इकडं पाणी ते वाहत पाणी आलं ते.
का बाहेरून गेला असं?
बाहेरून नाही, पलीकडे साईडने येत आहे तिकडून,
हा,
मागून येत.
मागून नाही येतो.
तळ्याचं तळ्याचं पाजर आहे तळ्याचं.
तळ्याचं नाही, इकडून अ खिजर होय ओ खिजर शेठ, इकडून नाही, इकडून पाणी.
तुम्हाला म्हणतोय ना तर तुम्हाला पाठीमागं पडून दाखवतो. बाकीचं काय घरात घुसायची गरज आहे?
नाही नाही, मग यो मला काही इलेक्शन लढायचं का?
नाही नाही, तुम्ही थांबा, तुम्ही बोलू नका बाकीचं.
नेतागिरी म्हणतो नको. हा,
तसं नाही, बरोबर त्यांचं म्हणणं बरोबर.
तुम्हाला काय म्हणतो, पाठीमागं पडून दाखवतो तुम्हाला मी.
थांब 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 थांब.
बाकीच्यांनी काय घरात घुसायची गरज आहे का?
हा, आज मी तक्रारदार आहे मी.
बाया माणसं आतमध्ये.
तू माझ्यावर गुन्हा दाखल कर.
आता तुम्हाला काय करा वाटलं तर करा, बाकीचं तुम्ही बोलू नका.
मी काय म्हणतो, तू माझ्यावर गुन्हा दाखल कर बाबा तू.
गुन्हा दाखल काय साहेब समोरच होय.
हा, मग साहेबासमोर गुन्हा दाखल कर.
आज डायरेक्ट घरात घुसायला लागले का मग तुम्ही?
मी काय त्याला दाखवा लागला मी कसं झालं हे साहेब.
नाही, अरे काय दाखायचं दाखवू द्या, तुम्हाला बघायचं ना तुम्ही बघा.
साहेब उभा राहा. हा हा, चला, मी बी येणार ना बघायला.
चला, तुम्ही घरात घुसायची काय गरज आहे?
मी तक्रारदार आहे, मी मी तक्रारदार आहे, मी दाखिल मला.
डायरेक्ट पुन्हा हे व्हिडिओ काढायला लागले.
हो साहेब, त्याला म्हणा दुकान खोल म्हणा ती. ती दुकान खोल.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.